पूरग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि श्रमिक जनतेच्या पुनर्वसनाची मागणी करत शुक्रवारी अखिल भारतीय किसान सभा आणि सीटूच्या वतीनं बैलगाडी आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
पूरग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि श्रमिक जनतेच्या पुनर्वसनाची मागणी करत शुक्रवारी सोलापुरात अखिल भारतीय किसान सभा आणि सीटूच्या वतीनं बैलगाडी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी आपल्या बैलगाड्यांसह सहभागी झाले होते. या मोर्चात खरडा भाकरी खाऊन सरकारचा निषेध करण्यात आला. सरकारकडून तातडीनं पुनर्वसन न झाल्यास शेतकरी मंत्रालयात घुसतील असा जळजळीत इशारा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी दिला. सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद पूनम गेट इथून बैलगाड्यांसह मोर्चा निघाला. शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांना तिथंच बांधून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. पुरामुळं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी ज्वारीची भाकरी आणि खरडा खाऊन प्रतिकात्मक निषेध नोंदवला. त्यानंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर थडकला. मात्र पोलिसांनी हा मोर्चा प्रवेशद्वारावरच अडवला. सीटूचे राज्य उपाध्यक्ष युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. यावेळी नलिनी कलबुर्गी, व्यंकटेश कोंगारी, सुनंदा बल्ला, शेवंता देशमुख, विल्यम ससाणे, सुभाष बावकर, सुलेमान शेख, राजेंद्र स्वामी, मल्लिकार्जुन न्हावी, दयानंद फताटे, उमेश पाटील, सदाशिव साळुंखे, विश्वनाथ बसवेश्वर, श्रीशैल बुगडे आदींची उपस्थिती होती.
अनेक नद्यांना पूर आलं, लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले. शहरामध्ये अर्धवाडा भाग असेल, झोपडपट्टीचा भाग असेल, पाच पाच फूट पाणी घुसलं आणि शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. काळ्या आईची सेवा करणारा जगाचा पोशिंदा शेतकरी. तर सरकारने सात तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घेऊन सांगितलं, मी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज देत आहे. महाराष्ट्र सरकारने डोंगर पोखरून उंदीर काढलेला आहे. फक्त साडेसहा हजार कोटी रुपये त्यांनी शेतकऱ्याला दिलेले आहे. बाकीच्या इथल्या स्कीम मध्ये मला अजब वाटतं, पाच हजार कोटी विमाचे सुद्धा या पॅकेजमध्ये धरावं. शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल एक अक्षरही उल्लेख करायचा नाही. शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याची शेती दीड दोन लाखाचं नुकसान झालं. कालच काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले, ते परत करू लागलेले.
पंजाबने दिलं, तामिळनाडूने दिलं, महाराष्ट्र पुरोगामी राज्य, आणि यांना द्यायला काय अडचण होती? आणि या पॅकेजमध्ये पूर्वी जाहीर केलेले बावीसशे कोटी ते सुद्धा याच्यामध्ये धरले. म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा झालेली आहे. शेतमजुराला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही, हे राज्य आहे का? म्हणून याचा फेरविचार करून प्रत्येक एकरी पन्नास हजार, मेलेल्या शेतकऱ्यांना दहा लाख आणि त्यांच्या घरातल्या एका माणसाला सरकारी नोकरी, शेतमजुराला पंचवीस हजार, अशा पद्धतीने एक नाविन्यपूर्ण मोर्चा आज सीटू किसान सभा आणि जनसंघटनेच्या वतीनं काढलेला.
प्रजा नाट्य मंडळाच्या शाहिरांनी शेतकऱ्यांच्या जीवन संघर्षाला भिडणारी गीतं सादर करून उपस्थितांना भावनिक केलं.
दोन्ही तळ हातावर बाळ उचलला त्यानं, दोन्ही तळ हातावर बाळ उचलला त्यानं, दोन्ही तळ हातावर.